साहेब काय म्हणत होता?
का नाही, तो मला सांगायला आलाय महागाई वाढली म्हणून. मी म्हणलो बोंबला आता तुला कळली महागाई वाढली? तर म्हटलं तुला आत्ता कशी कळली? काल राव क्वार्टर आणाय गेलो, दारूचा दर वाढल्यात म्हटलं महागाई वाढली. म्हणजे बघ काय आईला खऱ्याचा न्याय आहे का नाही? हा, आणि आता एवढी दारी दारूचा दर वाढला तरी गर्दी आहे तशीच आहे. म्हणजे त्याला आत्ता कळाले की दारू क्वार्टर आणाय गेलं महागाई वाढली. त्याच्या अजून महागाई बोंबाली सगळी. घरातली काय वराडत्यात लक्ष नाही काय नाही, ते मी त्याला सांगत होतो. म्हणजे तुझ्या लवकर लक्षात आलं की महागाई वाढली. दारूची दर वाढल्यामुळं त्याला कळालं की आपल्या देशात महागाई वाढलेली आहे. त्याच्या अगोदर काय शेंगदाणं तेल बिल ह्या होत्या त्याला काय माहीत नव्हतं. म्हणजे किती हे आहेत बघ आपल्या इथली माणसं. हा, त्यामुळे मी ते बोलत होतो आणि ते सांगत होतो रे त्याला. म्हणलं लवकर लक्षात आलं बाबा तुझ्या म्हटलं. म्हणजे अशा गोष्टी काही लोकांच्या पहिल्या महागाईची कारणं म्हणजे अशा गोष्टी महाग झालं तरच देशाची महागाई वाढली हे लक्षात येते. आत्ता मला कळालं. ते बोलत होतो विजय साळुंखे सरदार. जय हिंद, जय महाराष्ट्र.